माननीय सभागृह नेते, आपल्याला बोलायचं.
नाथाभाऊंनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या, आता शेतकरी काय शहरी भागात असतात, ग्रामीण भागात असतात, 45,000 कोटी रुपये आपण खर्च केले त्याच्यावर. सिंचन प्रकल्प जळगावला काय उत्तर महाराष्ट्राला वगळणार आहे मी? अनारपार घेतलाय. आणि नाथाभाऊ कर्जमाफीचं मी मगाशी पहिल्या भाषणात पहिलंच काय म्हणालो, ज्या आम्ही योजना जाहीर केल्या, जो आम्ही वचननामा केलेला आहे तो पूर्ण करणार, मग त्यात सगळं आलं. आणि कधी करणार म्हणजे करणार ना. आता बघा, लाडकी बहीण योजना चालू आहे, बंद केली का? जशी आर्थिक ताकद वाढेल तसेच पैसे वाढतील. शेतकऱ्यांना जे कर्जमाफीचा विषय आहे तो देखील आम्ही असं म्हणालो मी, प्रिंटिंग मिस्टेक नाही करणार आमचं सरकार, बिलकुल देणार. आणि म्हणून आपल्याला आपण ते सोनावण्याचा काय विषय आपण सांगितला, तो सोनावण्याच्या बाबतीमध्ये मी पर्सनली लक्ष घालतो. सोनावण्याच्या मग त्याचा नाथाभाऊ मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करतो. आणि तुम्ही आदिवासी विकास विभागाने शासकीय आश्रमशाही विद्यार्थ्याला गणवेश हे केलंय, त्याच्या बाबतीमध्ये देखील उत्तर माझ्याकडे आहे. यामध्ये आपण ग्रामीण भागाचा विषय जो काढलेला आहे, ग्रामीण भाग आणि शहरी भाग यामध्ये आम्ही कधी सरकार दुजाभाव करणार नाही, कारण ग्रामीण भागातले आमदार शहरी भागापेक्षा जास्ती आहेत, त्यामुळे ग्रामीण भागावर दुर्लक्ष सरकार बिलकुल करणार नाही याचा विश्वास आपण ठेवा. अंबादासजी, तुम्ही म्हणालात की मगाशी कुठलं ते रूफटॉप हॉटेल आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न टाकले होते एक्साईजचे, ते सगळं उत्तर आहे माझ्याकडे एकदम, ते तुम्हाला मी पाठवतो. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण या ठिकाणी गुन्हा अन्वेषण विभागाकडे चौकशी सोपवलेली आहे. आंदोलकांवर जास्तीच्या बळाचा वापर केल्यावर एक पोलीस उपनिरीक्षक निलंबित झाला आहे, 3 पोलीस अंमलदारांना निलंबित केलेला आहे, त्यांची विभागीय चौकशी सुरू आहे आणि जे कोणी अंतिम चौकशीत दोषी आढळतील त्यांना सोडणार नाही. अजून काय तुम्हाला पाहिजे? हा काय करायचं भगवती हॉस्पिटल? भगवती तपासून घेतो, त्याची पडताळणी करू, जे लोकांच्या भल्याचं आहे ते आम्ही करणार. तुम्हाला मी मुख्यमंत्री असताना माहीत आहे, केएम हॉस्पिटलमध्ये मी स्वतः गेलो होतो, केएम हॉस्पिटलचा दौरा केला, सरप्राईज व्हिजिट केली सभापती महोदय, आणि त्या ठिकाणी 4-5 वॉर्ड बंद होते. ते माझ्या लक्षात आल्यानंतर ते वॉर्ड तात्काळ चालू झाले. आपल्याला माहीत आहे 6 वॉर्ड बंद होते, आज तिथं सुरू केले. काही लोक माझ्याकडे आले, म्हणाले आम्हाला औषधाचा प्रॉब्लेम आहे, औषध खरेदी करताना आम्हाला आमच्याकडे पैसे नाहीत, तर आपण त्याच्यावर पण झिरो प्रिस्क्रिप्शन योजना, औषधं मोफत मिळाली पाहिजे असा देखील निर्णय घेतलाय आपण. त्याची देखील अंमलबजावणी होईल. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आरोग्याचा आपण केला आणि यामध्ये संपूर्ण शहरात, राज्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नाथाभाऊ केला आपण. आणि म्हणून 1.5 लाखाची ग्रामीण भागाची, म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना, सगळ्याच लोकांना एकही माणूस सुटणार नाही, 1.5 लाखाची योजना महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख आपण केली. त्याच्यात क्रायटेरिया वगैरे काही ठेवला नाही, जेवढी जनता त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे आरोग्य, शिक्षण, इथं शिक्षण मॉडेल स्कूल आपण त्याच्यावर करतोय, स्मार्ट PHC करतोय. सरकार खूप काम करतंय. नाथाभाऊने एकदा दादाजी ते नाशिकच्या हिवाळी शाळेत घेऊन जा, त्या हिवाळी शाळेमध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे, आदिवासी शिक्षक किशोर गावित नावाचा शिक्षक आणि केशव गावित, आणि तो तिथं ती मुलं नाथाभाऊ दोन्ही दोन्ही हाताने लिहितात एकाच वेळेस, एका हाताने मराठी, एका हाताने इंग्लिश. अजब आहे. 33 1330 पर्यंत पाढे वाचतात. 1 ते 100 कलम जे आहेत शशिकांतजी, तोंड पाठ आहेत त्यांच्या. कोण? जिल्हा परिषदची शाळा आहे. त्यामुळे यामध्ये आपल्याला शाळेला आपण प्रोत्साहन देतोय, शाळेच्या शिक्षणाचा दर्जा वाढवतोय. ग्रामीण भागातल्या आश्रमशाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्यांचा शैक्षणिक जो दर्जा आहे तो उंचावण्याचं काम करतोय. आणि म्हणून दादाजी भुसे तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. तुम्ही हे सगळे असे म्हणजे डेडिकेटेड डिवोशन. आणि अरे बाबा शशिकांतजी ते आता एकदम त्यांना सांगितलंय पूर्ण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा, आम्हाला एकदम डेडिकेशन डिवोशन पाहिजे. आणि ते जे शिक्षक आहेत गावीत सारखे, असे गावीत सारखे 1000 लोकांची टीम ते बनवतायत ते हा आयडॉल बँक, आणि मग ते शिक्षकांना देखील त्याला ट्रेनिंग देणार. गोगावलेंचा तुम्हाला कोण गोगावले? भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी योजना फलोत्पादन आहे. तुम्ही सगळे 25-15 25-15च्या मागे लागता. अरे त्यांच्याकडे एवढ्या योजना आहेत, पानंद रस्ते, अंतर्गत रस्ते, विहिरी आणि शेततळे, 264 योजना आहेत. आणि गोगावलेला छोटासा कमी समजू नका आणि हलक्यात घेऊ नका. आणि म्हणून सर्व सात गावामधला विकास, गावातला नाथाभाऊ तुमचे पण काय प्रस्ताव असतील ते इमिजिएट द्या ताबडतोब, आणि गावाचा विकास करण्याची योजना त्यांच्याकडे आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका. सभापती महोदय, ज्यांची काही उत्तरं राहिली असतील तर त्यांनाही मी लेखी त्यांच्याकडे त्यांना अपेक्षित आहे ते देऊ आणि कारवाई देखील आपण त्यांना जी अपेक्षित आहे ती करू.